सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, विषय-गणित. चला खडे मोजू या. हां, चला आता आपण सर्व खडे मोजणार आहोत. आता मी ज्याला सांगितलं त्यानेच फक्त खडे मोजायचे. विनायक, पाच खडे बरोबर मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
बाजूला काढायचे, बाजूला काढायचे खडे. हां
एक, एक, दोन, तीन, चार, पाच.
हां हं? छान. समृद्धी, खडे मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, प्रणिती, तुझे खडे मोजून दाखव.
एक, दोन, तीन, नाही.
हळूहळू, घाई नाही करायची.
एक, दोन, दोन, तीन, चार, पाच.
छान. सायली, तुझे खडे मोजून दाखव मला.
एक, दोन, तीन, चार, पाच.
छान. वेदिका, तुझे खडे मोजून दाखव.
एक, दोन, तीन, पाच, चार, आठ.
सार्थक. आठ.
पाच, पाच, चार, पाच.
तुझे चुकले, खडे मोजायला चुकले. हां, तू रुपाली, खडे मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, देव, खडे मोजून दाखव.
एक,
हं?
एक, दोन, तीन, चार, पाच.
हां, सार्थक मोज.
एक, दोन,
हां, प्रणिती.
तीन, पाच, नऊ.
चुकलं. अमर, तुझे खडे मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार.
हं. शिव, तुझे खडे मोजून दाखव मला.
दोन, तीन, चार, पाच.
छान. सगळ्यांनी खडे मोजले, परंतु वेदिकाचे थोडेसे खडे मोजण्यामध्ये गडबड झालेली आहे. Thank you.